आपल्या सिंचन विभागाने यानंतर एका शेतकऱ्याला पाणी द्यायचं नाही, एका संस्थेला पाणी द्यायचं. तिचं नाव पाणी वापर संस्था. आणि पाणी वापर संस्थेने मग ते पाणी आपल्या आपसात वाटून घ्यायचं. ते घनमापन पद्धतीने द्यायचं. 1 घनमीटर पाणी दिलं ते इतके पैसे लागतील. 5-5.5 पैसे भाव लिहिलाय. ते पाणी मग त्यांनी वाटायचं, आपसात, डिपार्टमेंटनी नाही वाटायचं. असं आम्ही काम केलं. एक लक्षात ठेवा, आपल्याकडे होल्डिंग म्हणजे शेतीची मालकी मालकी आहे, ती नुसती मालकी नाही आहे, पिढीजात मालकी आहे. माझी शेती आहे म्हणजे काय, ती माझी नसते, माझ्या बापाची असते, त्यांच्या वडिलांची असते. वंश परंपरागत तुकडे तुकडे होत शेती लहान झाली आहे, मालकी छोटी होते. एक लक्षात ठेवा, अमेरिकेमध्ये, कॅनडामध्ये वगैरे तिथे ज्या काही शेती आहेत त्याचे 1000 हेक्टर एका मालकाची. चीनमध्ये सामूहिक शेती करतात. शेतीची मालकी ही वैयक्तिक आहे, पण शेती करायची असेल ना म्हणजे तर सिंचन द्यावं लागतं. सिंचन हा विषय सामूहिक आहे. म्हणजे यांची समजा अर्धा एकर शेती आहे, वरच्या भागात आहे, यांनी धानासाठी पाणी घेतलं तर ते झिरपून असं खाली इकडे तिकडे जाते. त्यांनी म्हटलं ही माझी शेती आहे, मी धान नाही घेत, मी तूरच लावतो. तर तिथे जर ते पाणी थांबलं दुसऱ्याच्या शेतीत जाऊन, कारण पाणी तर झिरपेलच, तर त्याच्या तुरीचे मुळं सडतात अति पाणी. म्हणजे मला जे पीक घ्यायचं आहे त्या पिकाची पाण्याची गरज आणि त्याला जे घ्यायचं आहे त्याची पाण्याची गरज वेगवेगळी आहे. तर आपल्याला 500 हेक्टरवाल्यांना किंवा आपण जे ठरवलंय त्यांना समजून उमजून शेती करायची आहे, सामूहिक भावना आणायची आहे. शेतीची मालकी वैयक्तिक, सिंचनाचं नेचर सामूहिक. एकट्या माणसाने ठरवलं तर होत नाही सिंचन, समूहाने ठरवलं पाहिजे. आणि म्हणून आम्ही हे सुचवलं, पाणी वापर संस्था स्थापन करा आणि त्यांना हँडओव्हर करा.